प्रकाश राजाराम कदम यांच्या सोयाबीनवर भरपूर प्रमाणात आळी पडली व त्यांचं सोयाबीन आळीनं पूर्ण खाऊन घेतलेलं आहे. आता त्याच्या डोक्यात भरपूर राग भरलेला आहे सोयाबीनबद्दल. त्यानं सरळ ट्रॅक्टरला रोटावेटर आणले आणि लावून सोयाबीन काढून टाकण्याच्या हिशोबात आहेत, म्हणजे काढायलेतच. बोला काका, काहीतरी बोला आता, काय मत आहे तुमचं?
काय म्हणायचं, सगळं गळून गेल्या शेंगा हातात याबीन, काय म्हणायचं?
आता मग ह्याचा खर्च, उत्पन्न?
काय देईल आता कोणीतरी, काय करणार त्याला, नाही इलाज.
बरं, आणि आमचे सुधारित शेतकरी सुहास कदम ह्याच्या मार्गदर्शनाखाली काकाची शेती चालू होती, पण कालांतरानं विश्वासराव, काय म्हणायचे आता या सरकारला? हां, एवढं कमरेला आलेलं सोयाबीन, ट्रॅक्टर रोटा चालू केला, फार अवघड आहे. ए जमाल.